लाठीकाठी म्हणजे भारतातील मार्शल आर्ट – प्रसाद कलाल. स्वसंरक्षणासाठी मुलामुलींनी लाठीकाठी शिकणं काळाची गरज. शिबिराला तालुक्यातून एकशे वीस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद.
चंदगड येथील दी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित मोफत लाठीकाठी प्रशिक्षण शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात चंदगड तालुक्यातून एकशे वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शिबिराचे उद्घाटन प्राचार्य आर पी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. लाठीकाठी तज्ज्ञ प्रसाद कलाल, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर संपन्न झाले. लाठीकाठी म्हणजे भारतातील पारंपरिक मार्शल आर्ट असून सध्याच्या काळात प्रत्येक मुला-मुलींनी स्वसंरक्षणासाठी ही कला शिकणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. विशेषतः मुलींनी सक्षम होण्यासाठी आणि वेळप्रसंगी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी लाठीकाठीचे प्रशिक्षण उपयुक्त ठरेल, असे त्यांनी स्पष्ट केले. या शिबिरात कुमारी पूर्वा पाटील, वेदांत गावडे यांनी लाठी, दंडसाखळी, सरळ काठी, मानकाठी, तलवार, दांडपट्टा अशा विविध प्रकाराचे प्रात्यक्षिक करून दाखवले. विद्यार्थ्यांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचे आयोजन संजय साबळे व ग्रंथपाल शरद हदगल यांनी केले होते. कार्यक्रमाला M V Kanurkar, T V Khandale, Sachin Shinde, Omkar Patil, Madhu Tejam, Sagar Kumbhar आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.